तर माझ्या बाजूला जे बसले ते बिहारचे आहेत आणि इथे काम करत आहेत बिहार म्हणजे दोहामध्ये. आपको कितना साल हुआ इधर?
बस एक साल है.
एक साल हो.
पहले सऊदी में रहता.
हां, सौदीला राहायचे ते, आता इथे आहेत. असं जस्ट बाजूला होते म्हणून मी त्यांना म्हणजे असं जस्ट बोललो, कुठून आहात, का आहात, तर ते बिहारमधले आहेत आणि आहेत खूप लोक आहेत दोहामध्ये जी चांगली लोक आहेत.
मुंबई सऊदी में मुंबई का लड़का मेरा साथ में था, मेरा ही कंपनी में.
हाँ, आप अभी यहाँ पे क्या काम कर रहे हैं?
अभी यही फिनिशिंग कारपेंटर का काम कर रहे हैं.
हां, काल 15 दिवस झाले, अजून सायकलला काही मी काढली नाही बाहेर. <laughs> पंक्चर झाले ती आणि तिला काढायची आहे. आता बघू. ही बघा, पंक्चर आहे. पंक्चर आहे की हवा गेले माहिती नाही, बट आता ईदीच्या सुट्टीला मला आहे सुट्टी ना 2-3 दिवस, सो तेव्हा आपण आपल्या सायकलला करू चांगली. नमस्कार मंडळी, मी जयेश तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Jayesh Salvi Vlogs. आणि मी चाललो आहे बाहेर आणि मी आज पूर्ण व्हाईट, ब्लॅक अँड व्हाईट झालो आहे, नाही ब्ल्यू अँड व्हाईट झालो आहे. तर चला मेट्रो स्टेशनमध्ये. त्या कोणीच नाही आहे इकडे, आहेत म्हणजे संध्याकाळ झाले ना, आता लोक येत राहतील इकडे बसायला. बसलेत पण ऑलरेडी काही काही लोक. सो हे मनसुरा मेट्रो स्टेशन आहे आणि चांगलं आहे. चला जाऊया. आपण कुठे चाललोय माहिती नाही, बट बघू जिकडे पाय जातील तिकडे. 15 दिवस झाले, अजून सायकलला काही मी काढली नाही बाहेर. <laughs> पंक्चर झाले ती आणि तिला काढायची आहे. आता बघू. ही बघा, पंक्चर आहे. पंक्चर आहे की हवा गेले माहिती नाही, बट आता ईदीच्या सुट्टीला मला आहे सुट्टी ना 2-3 दिवस, सो तेव्हा आपण आपल्या सायकलला करू चांगली. परत रिटर्न जायला लागलं कारण चष्माच विसरलो मी. चष्मा आणावं जावं लागेल कारण आपल्याला दिसत नाही सध्या. हिला पण गरमी होते म्हणजे ही पण एसीत बसले. काय मांजर आहे, एसी पाहिजे हिला पण. ठरलं, मी जातोय आता सुक वागिबमध्ये आणि हे अंडरग्राऊंड आहे. अंडरग्राऊंड मी का चाललोय, एसी आहे ना म्हणून. याच्यातून सुक वागिबला डायरेक्ट जाऊ आपण चालत चालत. पब्लिक ऑलरेडी चालतोय माझ्या पुढे, आपण पण जाऊया. चला सुक वागिबमध्ये मजा घेतोय आणि चालले. आपण जातोय, बट तुम्ही अर्धा एक तासाने याल ना इथे तुम्हाला पाठवणार नाही, ते लोक फॅमिलीलाच अलाव करतील. आता जायला देणार आहेत आपल्याला. इथे नंतर पोलीस उभे असतील. चल जाऊया आपण. आपण बरोबर 2 महिन्याने आलो इकडे, जाऊया. 2 महिन्याने, ऑलमोस्ट 2 महिन्याने आलो. तर गरमीचं सीझन चालू झालं आहे ना आता, लोक कमी असतील, पहिल्यासारखे टुरिस्ट नाही येणार आता इकडे पण.
चांगलं वाटतंय संध्याकाळी इकडे चालायला. आपण फिरतोय आणि लोक येत आहेत, जात आहेत. तर सध्या असं काही चालू आहे आपल्याकडे आणि चांगलं वाटतंय. मी सुवाकी खूप व्हिडिओमध्ये बघितला असेल, बट इथे कधी या, एनी टाईम या तुम्ही, तुम्हाला फ्रेशच वाटेल. काय नाही काहीतरी नवीनच असतो इथे. हेच ते इथे जे तुम्हाला असं बांधलेलं दिसतंय, इथेच ते आंब्याचे फेस्टिवल होतं, इंडियन आंबा फेस्टिवल, मँगो फेस्टिवल, जिथे आपल्याला एंट्री दिली नव्हती त्याने. आणि मी एंडला गेलो होतो ना, सो मला नाही एंट्री दिली आणि मला नाही जाता आलं. बट आता नवीन ते पाकिस्तानी मँगो फेस्टिवल आहे इथे, तेव्हा आपण ट्राय करू. बट आता ट्राय करू आपण पाकिस्तानी मँगो फेस्टिवलला जायला, कारण तेव्हा नाही जाता आलं. गरमी आहे, पाण्याची बॉटल असावी सोबत. सो एक पाण्याची बॉटल घेतली आणि चला आता आपण जाऊया कॉर्निश साईडला जाऊया. काय लोक आहेत, थुकतात पण इथे. ते बसलोय मी आणि ते बारकी छोटी मुलगी खेळते आहे, मस्त क्यूट आहे. खेळता तो पण गेला त्या मुलीचा, <laughs> खूप वरती गेला आणि आता रडते आहे ती. तर बसलोय इथे आणि खूप गरमीसुद्धा आहे आज. आणि आता बघूया, आता कंटाळा आलाय, घरी जाऊया. तर असं काय आहे दोहा इकडचं. तर माझ्या बाजूला जे बसले ते बिहारचे आहेत आणि इथे काम करत आहेत बिहार म्हणजे दोहामध्ये. आपको कितना साल हुआ इधर?
बस एक साल है.
एक साल.
हाँ, पहले सऊदी में रहते.
हां, सौदीला राहायचे ते, आता इथे आहेत. असं जस्ट बाजूला होते म्हणून मी त्यांना म्हणजे असं जस्ट बोललो, कुठून आहात, का आहात. तर ते बिहारमधले आहेत आणि आहेत खूप लोक आहेत दोहामध्ये जी चांगली लोक आहेत.
मुंबई सऊदी में मुंबई का लड़का मेरा साथ में था, मेरा ही कंपनी में.
हाँ, आप अभी यहाँ पे क्या काम कर रहे हैं?
अभी यही फिनिशिंग कारपेंटर का काम कर रहे हैं.
हाँ, कारपेंटर. तो अच्छा लग रहा है दोहा?
अच्छा, हम भी है आज़ाद वीजा में, लेकिन काम उतना है नहीं.
है नहीं, जितना चाहिए उतना नहीं है.
नहीं है. अभी सही यहाँ का हालात अच्छा नहीं है. कंपनी में वो सही है, लेकिन जो आज़ाद वीजा वाला है एकदम बेकार है.
बेकार. तर आझाद विजा म्हणजे स्वतःची विजा कोणत्याही कंपनीकडनं, म्हणजे ॲज अ फ्रीलान्स विजा विकत घ्यायची आणि आपण इथे राहायचं. मग तुम्ही कुठेही काम करू शकता, त्याला आझाद विजा बोलतात. तर असं काय आहे दोहा म्हणजे सगळ्यांसाठीच सगळीकडे सारखं नाही चालू आहे सध्या. काही ठिकाणी कामं आहेत, काही ठिकाणी कामं नाही आहेत. आणि आता गरमी तर आहे, अभी गरमी बहुत आहे ना?
बहुत गर्मी, बहुत गर्मी है. जो बाहर में काम करता है उसको बहुत
बहुत प्रॉब्लेम आहे. बाहेर म्हणजे साईटवरती, म्हणजे जर रूमच्या बाहेर जर तुम्ही काम करत असाल तर खूप गरमी आहे, कारण ऊन 50 डिग्री इथे टेम्परेचर चालतो आणि त्या उन्हात काम करायचं म्हणजे पागल होईल माणूस.
तो आपका भी तो ज़्यादा से काम बाहर ही है ना?
मेरा अंदर है।
अंदर ज़्यादा रहता है.
मैं अंदर में, मेरा बाहर का काम नहीं है.
अच्छा है.
फिनिशिंग कारपेंटर फर्नीचर वगैरह, गोल्ड वगैरह, ये सब किचन वगैरह, ये सब मैं बनाता हाँ, वो वाला काम करते हैं.
हाँ, अच्छा है. हाँ हाँ हाँ, आप वो वाला काम करते? तर चांगलं आहे सगळीच. म्हणजे बघा, आता मी कोणाजवळ जास्त, मी खूप जणांजवळ ट्राय केलं बोलायचं म्हणजे, बट काय काय लोक नाही बोलत, बट हे माझ्याजवळ बोलले माझ्या व्हिडिओमध्ये. Thank you. आपने और कोई बात नहीं करता ऐसे, मतलब डायरेक्टली, बट आप बात किया, अच्छा लगा.
अच्छा.
तर
ऐसा बात नहीं है, ऐसा बात करना चाहिए.
हाँ, बात करना चाहिए, कोई बात नहीं करता है डायरेक्टली, बट आपने बात किया, अच्छा लगा.
मैं सोचा जैसे आप इधर का है.
हां. तर मी त्यांना सांगितलं ना मी मुंबईचा आहे, म्हणून ते लगेच फ्री झालं. तर असं काय अच्छा अच्छा आहे.
अच्छा है, बढ़िया है.
<laughs> व्हिडिओमध्ये कोण दिसत नसेल इथे का, तर गरमीमुळे. नाही तर हेच तुम्ही जर 2 महिने आधी आला असतात ना, इथे जागा नव्हती थंडीच्या टायमात. माहिती आहे काय, गोल्ड सुकमध्ये गोल्ड आहे इकडे. सध्या कस्टमर्स कमी आहेत, कारण कोण बाहेर पडायलाच मागत नाही. लवर. चला जाऊया. माझे मित्र नव्हते म्हणून काही थांबलो नाही तिथे मी. आता आपण जाऊया तिकडे, पण जाऊ कुठेतरी. आता आहे सुक नजदा हॉटेलचं व्ह्यू. लाइटिंग बिटिंग बघा कशी केलेली.